सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik च्या अंबड येथे राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीला बळजबरीने प्रेम संबंध ठेवण्यास प्रवृत्त केल्याने अल्पवयीन तरुणीने आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. एकाच महाविद्यालयात शिकणाऱ्या तीन मुलांनी अल्पवयीन मुलीला प्रेम संबंध ठेवण्यास जबरदस्ती केली. गणेश भांगरे, अक्षय वरठे, अतिश वैद्य असे संशयितांचे नाव असून गणेश भांगरे यासोबत जबरदस्ती प्रेम संबंध ठेवण्याची मागणी केली होती. मात्र मुलीने नकार दिल्याने सतीश वैद्य या संशयिताने तिचे इंस्टाग्रामचे ID password घेऊन त्यात मुलासोबतचे गळ्यात हात टाकलेला फोटो पोस्ट करत त्यावर बॉयफ्रेंड आहे असा आशय लिहत पोस्ट केल्याने तिची महाविद्यालयामध्ये सर्वत्र बदनामी झाली. त्यानंतर गणेश भांगरे याने मुलीला फोन करत शिवीगाळ करत त्रास दिला. त्यामुळे नैराश्यातून मुलीने 12 ऑगस्ट रोजी रात्री 10:30 वाजता बेडरूममध्ये सिलिंग फॅनला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यातील अतिश वैद्य हा संशयित आरोपी फरार असून पुढील तपास अंबड पोलीस करीत आहे.
अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 568/2025 प्रमाणे एक अल्पवयीन मुलीने आत्महत्या केल्याने दाखल आहे. त्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत. यातील तीन आरोपी आहेत. तीन आरोपीपैकी दोन आरोपी अटक आहे, एक आरोपी फरार आहे. यामध्ये जे अल्पवयीन मुली होती यांचा आणि एक त्या मुलीचा ओळखीचा मित्र असे दोन होते आणि एक त्यांचा नातेवाईक होता. तर त्या नातेवाईकानं इंस्टाग्रामवरून फोटो त्या ओळखीचा जो मित्र आहे त्याला पाठवल्याने मुलीची बदनामी झाल्याने मुलीने असं पाऊल उचलल्याचं प्रथमदर्शनी दिसत आहे. अगदी बरोबर, दोन मुलांना अटक झालेली आहे, एकाचा शोध चालू आहे. त्यांना कोर्टात हजर केलं आम्ही 23 तारखेला, ज्या दिवशी सेम डेला, ज्या दिवशी गुन्हा घडला त्या दाखल झाला त्या दिवशी, आणि त्यांना 26 तारखेपर्यंत 26/8/2025 रोजीपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. अगदी बरोबर, त्यांनी फिर्याद त्यांची घेतलेली आहे. त्यांचा सुद्धा स्टेटमेंट नोंद केलेली आहे, स्टेटमेंट नोंद करणं चालू आहे त्यांचं.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.